नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, तुम्ही जुलै महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत असाल, कारण की राज्य सरकारने जुलै महिन्यामध्ये जून महिन्याचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केला व या चालू जुलै महिन्याचा हप्ता अजूनपर्यंत राज्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आला नाही. त्यामुळे राज्यामधील महिला सध्या जुलै महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. तर मग आज तुमच्यासाठी आणि विशेषतः जुलै महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत असलेल्या लाडक्या बहिणीसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर आली असून ही बातमी पाहिल्यानंतर तुमच्या चेहऱ्यावर नक्कीच उत्साह आणि हास्य फुलेल व तुमचा दिवस आनंदाचा जाईल. कारण की राज्य सरकारने जुलै महिन्याच्या हप्ता वितरणाच्या तारखेची आज घोषणा केली असून ती तारीख आम्ही तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये केवळ एका मिनिटामध्ये सांगणार आहोत. त्यामुळे आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मग लाडक्या बहिणींनो, काल या खात्याच्या मंत्री म्हणजे महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या जुलै महिन्याच्या हप्ता वितरणाबद्दल बोलताना म्हटले की राज्यामधील महिलांना आम्ही आता निराश करणार नसून लाडक्या बहिणींना हा जुलै महिन्याचा हप्ता याच जुलै महिन्यामध्ये आम्ही वाटप करणार आहोत आणि तशा प्रकारची संपूर्ण तयारी देखील राज्य सरकारने सध्या पूर्ण केली आहे. तसेच हा जुलै महिन्याचा हप्ता महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याची तारीख देखील आता फिक्स करण्यामध्ये आली असून नक्कीच त्या दिवशी सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जुलै महिन्याच्या हप्त्याचे दीड हजार रुपये आम्ही जमा करणार आहोत, अशा प्रकारचे वचन स्वतः महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिले आहे. तर मग मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार येत्या पंचवीस जुलै रोजी राज्यामधील सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जुलै महिन्याच्या हप्त्याचे दीड हजार रुपये जमा करण्यामध्ये येतील व साधारणतः अठ्ठावीस जुलैपर्यंत राज्यामधील सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जुलै महिन्याचा हप्ता जमा होऊन जाईल, अशा प्रकारची प्राथमिक माहिती स्वतः मंत्री आदिती तटकरे यांनी आज जाहीर केली आहे. कारण की सध्या राज्य सरकारचे पावसाळी अधिवेशन शेवटच्या टप्प्यामध्ये असून हे अधिवेशन पुढील दोन दिवसामध्ये संपणार आहे आणि हे अधिवेशन संपले की लगेच बहिणींच्या बँक खात्यामध्ये जुलै महिन्याचा हप्ता आम्ही जमा करणार आहोत. त्यामुळे लाडक्या बहिणींना चिंता करण्याची गरज नाही आहे व केवळ पुढील चार ते पाच दिवस वाट पाहायची आहे, कारण की पंचवीस तारखेला तुम्हाला जुलै महिन्याचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होऊन जाईल. अशा प्रकारचे आश्वासन किंवा अशा प्रकारचे वचन स्वतः महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आज दिले आहे. याबरोबरच राज्यामधील लाडक्या बहिणींना वाटत होते की ज्या प्रकारे राज्य सरकारने जून महिन्याचा हप्ता जुलै महिन्यामध्ये वाटप केला होता त्या प्रकारे जुलै महिन्याचा हप्ता कदाचित ऑगस्ट महिन्यामध्ये राज्य सरकार वाटप करू शकते. परंतु राज्य सरकारने लाडक्या बहिणींना धक्का देत एक गोड असे गिफ्ट किंवा जुलै महिन्याचा हप्ता या जुलै महिन्यामध्ये वाटप करून याच्या माध्यमातून एक अत्यंत मोठी भेट दिली आहे. त्यामुळे तुमची आता प्रतीक्षा संपली असून येत्या पंचवीस जुलै रोजी तुमच्या बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या जुलै महिन्याच्या हप्त्याचे दीड हजार रुपये जमा होऊन जातील, अशा प्रकारची अधिकृत अशी माहिती आता या खात्याचे मंत्री आदिती तटकरे यांनी जाहीर केली आहे. तर मग अशा प्रकारची लाडकी बहीण योजनेबद्दलची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.